मीन राशी शनीच्या आशीर्वादाने पार करणार अंतिम कसोटी, जीवनात घडणार मोठा चमत्कार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मीन राशी ही राशीचक्रातील शेवटची आणि सर्वात आध्यात्मिक रास मानली जाते. तिचं स्थान म्हणजे एका आत्म्याचा प्रवास संपून पुढील जन्माच्या प्रवासाची दारं उघडण्याचा क्षण. त्यामुळे मीन राशीचे जातक हे नेहमीच थोडे गूढ, भावनिक आणि आत्मिकदृष्ट्या खोल असतात. त्यांचं जीवन इतर राशींप्रमाणे सोपं नसतं, कारण त्यांचं कर्म अधिक खोल, जुने आणि प्रचंड संवेदनशील असतं. मीन राशी हा तो आत्मा आहे जो आधीच्या जन्मांत अनेक चुका, त्याग आणि शिक्षांचा अनुभव घेऊन आता मोक्षाच्या दारी उभा आहे. मागील काही वर्षांपासून या राशीवर शनिदेवांची कठोर दृष्टी होती. शनीने तुम्हाला तपासलं, नात्यांमध्ये, पैशात, आरोग्यात आणि आत्मविश्वासात. काहींनी सर्व गमावलं, काहींनी मन गमावलं, काहींनी आपलं अस्तित्वही प्रश्नांकित झालेलं अनुभवलं. पण जे संयमाने आणि श्रद्धेने या वादळांना तोंड देत राहिले, त्यांनी प्रत्यक्षात कर्मशुद्धीचा सर्वात मोठा टप्पा पार केला आहे. आता शनीचा आशीर्वाद म्हणजे त्या संघर्षाचं फलित, न्याय, सन्मान आणि दैवी चमत्कार. हा काळ म्हणजे ब्रह्मांडाने लिहिलेला अंतिम निकालाचा काळ. ज्यांनी सत्य आणि संयमाचा मार्ग सोडला नाही, त्यांना आता जीवनात असं काही अनुभवायला मिळणार आहे जे त्यांच्या आत्म्याला पूर्णपणे बदलून टाकेल. मीन राशीसाठी हा काळ म्हणजे अंधारातून प्रकाशात पुनर्जन्म घेणं. एक. शनीची अंतिम परीक्षा, कर्माच्या लेखाजोख्याचा निर्णायक क्षण. शनिदेव प्रत्येक आत्म्याची तपासणी करतात. त्यांनी किती संयमाने, किती सत्यतेने आणि किती जबाबदारीने आयुष्य जगलं हे ते पाहतात. मीन राशीच्या लोकांनी मागील काळात अनेक कमावले. काहींनी नाती, काहींनी पैसा, काहींनी आत्मविश्वास. आता मात्र शनी या सर्व अनुभवांचा हिशेब मिटवून नवा हिशेब उघडणार आहेत. हा काळ म्हणजे जीवनाच्या पानावर शेवटचा लेख लिहिण्याची संधी आहे. ज्यांनी अन्याय सहन केला पण कधीही बदला घेतला नाही, अशा आत्म्यांना आता शनिदत्त न्याय लाभणार आहे. जे पडलं ते पुन्हा उभं राहील, पण अधिक शक्तिशाली रूपात. दोन. आर्थिक क्षेत्रात पुनर्जन्म, नशिबाचा नवा प्रवाह सुरू होणार. मीन राशीच्या लोकांसाठी आर्थिक बाबतीत दोन हजार पंचवीसचे शेवटचे महिने आणि दोन हजार सव्वीसची सुरुवात अत्यंत शुभ ठरणार आहे. शनीची दृष्टी धनस्थानावर पडत असल्याने दीर्घकाळ अडकलेली देणी, थांबलेली कमाई आणि अपूर्ण व्यवहार आता सुटण्यास सुरुवात होईल.
ज्यांनी प्रामाणिकपणे मेहनत केली पण फळ नाही मिळालं, त्यांच्यासाठी हा काळ आकस्मिक समृद्धीचा असेल. काहींसाठी हे कर्मिक रिवॉर्ड असतील. अचानक आलेली संधी, जुनी प्रॉपर्टी विकली जाणं, कर्जमुक्ती किंवा व्यवसायात अनपेक्षित उंची मिळणं. या काळात गुंतवणूक विचारपूर्वक करा. शनीचा आशीर्वाद दीर्घकालीन लाभ देतो, झटपट फायदा नाही. तीन. नात्यातील गैरसमज आणि तुटलेपणा दूर होणार, भावनिक उपचाराचा काळ. मीन राशीचे लोक भावनिकदृष्ट्या अतिशय संवेदनशील असतात. त्यांनी जेव्हा प्रेम दिलं ते संपूर्ण मनाने दिलं, पण शनीच्या कालावधीत त्यांच्यावर फसवणूक, धोका आणि गैरसमजांचा मारा झाला. आता मात्र शनी या सगळ्या वादळानंतर मनाची स्वच्छता घडवून आणतील. ज्या नात्यांमध्ये अजूनही प्रेम आणि प्रामाणिकता आहे ती पुन्हा जुळतील. जुने मित्र, नातेवाईक किंवा जोडीदार परत येऊ शकतात. क्षमाशीलता आणि समजूतदारी वाढेल. ज्यांनी तुम्हाला अन्यायाने सोडलं त्यांचं सत्य स्वतःहून उघड होईल. हा काळ मनाला उपचार देणारा आहे. तुमचं प्रेम आता तुम्हालाच परत मिळणार आहे. चार. आध्यात्मिक जागृती आणि आत्मजागरण, जीवनातील नवीन प्रकाश. मीन राशीचा आत्मा आध्यात्मिकतेकडे स्वाभाविकपणे झुकतो. शनी या प्रवृत्तीला आणखी खोल नेणार आहे. ध्यान, योग, जप, मंत्रसाधना आणि देवाशी संवाद या गोष्टींमध्ये तुम्हाला अपूर्व समाधान मिळेल. अनेक मीन राशीच्या व्यक्तींना या काळात दैवी संकेत, स्वप्नातून मार्गदर्शन किंवा अविश्वसनीय अनुभव मिळू शकतात. शरीर आणि आत्मा यांचा संतुलन पुन्हा प्रस्थापित होईल. ही जागृती म्हणजे देवाकडून मिळणारी गुप्त शक्ती आहे, जी तुमचं पुढचं आयुष्य दिशा देईल. पाच. कर्माची परतफेड, जुनी देणी मिटून आत्मशांती मिळणार. कर्माचा हिशेब हा शनीचा मुख्य क्षेत्र आहे. मीन राशीच्या जातकांनी मागील जन्मांतील अनेक अपूर्ण कर्मे पूर्ण करण्यासाठी हे जीवन निवडलं आहे. म्हणूनच त्यांना वारंवार अडथळे, गमावलेले अवसर आणि भावनिक जखमा मिळाल्या. आता हा हिशेब संपत आहे. या काळात तुम्हाला जाणवेल की जे घडलं ते न्याय्यच होते. हा भाव म्हणजे कर्ममुक्तीची पहिली पायरी. ज्यांनी केलेल्या चुकीबद्दल स्वतःला क्षमा केली आणि इतरांनाही केली, ते आता आत्मिक शांतीच्या अवस्थेत प्रवेश करतील. सहा. आरोग्यात सुधारणा, शरीर आणि मनाचा पुनर्जन्म सदृश पुनरुज्जीवन. गेल्या काही वर्षात मीन राशीचे लोक मानसिक थकवा, तणाव आणि शारीरिक दुर्बलता यांचा अनुभव घेत होते. आता शनीचा आशीर्वाद संतुलन निर्माण करतोय. झोपेचे विकार, अस्थिरता, हृदयविकार किंवा पचनसंस्थेचे त्रास कमी होतील. या काळात नैसर्गिक उपचार, ध्यान आणि सात्विक आहार हे तुमचं आरोग्य पुनर्स्थापित करतील. शनीची शक्ती म्हणजे संयम, त्यामुळे या काळात धैर्य राखा आणि स्वतःकडे प्रेमाने बघा. मन स्थिर झालं की शरीर आपोआप बरे होईल.
सात. करिअर आणि व्यवसायात उंच भरारी, नशिबाच्या पानावर नव अध्याय. मीन राशीच्या व्यक्तींना आता विलंबित यश मिळणार आहे. ज्या लोकांनी गेल्या काळात मेहनत केली पण ओळख नाही मिळाली, त्यांना आता प्रतिष्ठा मिळेल. सरकारी, तांत्रिक, शिक्षण, सर्जनशीलता आणि आध्यात्मिक क्षेत्रात मोठी झेप दिसेल. काहींसाठी परदेशातील संधी, मोठा प्रकल्प अथवा उच्चपद मिळणं हेच त्या चमत्काराचं रूप असेल. शनी न्याय देतो, पण विलंबाने देतो. आता हा विलंबित पण परिपूर्ण यश मिळण्याचा काळ आहे. तुमची प्रामाणिकता आणि समर्पण तुमचं नशीब घडवणार आहे. आठ. घरगुती स्थैर्य आणि कौटुंबिक समाधान, शांतीचा काळ येणार. गेल्या काही वर्षात घरात तणाव, मतभेद आणि आर्थिक दबाव होता, पण आता ग्रहस्थिती घरातील समरसता वाढवतंय. पालकांशी, जीवनसाथीशी किंवा मुलांशी असलेले तणाव मिटतील. घरात काहीतरी नवीन घडेल. घर विकत घेणं, पूजा घडणं किंवा कौटुंबिकातील कोणाला यश मिळणं हे सगळं घडेल. शनी हा जबाबदारीचा ग्रह आहे, त्यामुळे आता तुम्हाला घरात मुख्य आधारस्तंभ म्हणून ओळख मिळेल. तुमचा शब्द आता सर्वांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. नऊ. शत्रू आणि विरोधकांवर विजय, न्याय तुमच्या बाजूने. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला, तुमच्या मागे कारस्थान केलं किंवा तुमचा अपमान केला, त्यांचं सत्य आता उघड होईल. शनी हा सत्याचा रक्षक आहे. मीन राशीचे लोक शांतीने सहन करणारे असतात, पण आता देव त्यांच्या बाजूने उभा राहणार आहे. कायद्याचे प्रकरण, स्पर्धा किंवा नोकरीतील संघर्ष या सर्वांमध्ये तुम्हाला न्याय मिळेल. हा काळ सत्याचा विजय आणि आत्मसन्मानाचा पुनर्जन्म घेऊन येईल. दहा. जीवनातील मोठा चमत्कार, नशिबाचं पुनर्लेखन क्षण. या सर्व संघर्षानंतर आता ब्रह्मांड तुमच्या बाजूने काम करतंय. एक अशी घटना, एक असा निर्णय, एक अशी भेट जी तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. काहींसाठी तो विवाह योग असेल, काहींसाठी करिअरमधील झेप, काहींसाठी पैशाचा प्रचंड प्रवाह आणि काहींसाठी दैवी अनुभव जो तुमचा जगणं नव्या अध्यायात नेईल. हा चमत्कार देवाच्या हस्ताक्षराने लिहिलेला पुरस्कार आहे. जो व्यक्ती मनातून खरा आहे त्याला आता स्वर्गीय दारं उघडताना दिसतील. मीन राशीसाठी हा काळ म्हणजे नियतीचं पुनर्लेखन. शनिदेवांनी तुमचं जीवन अनेक वेळा हलवून ठेवलं, पण त्याचा उद्देश शिक्षा नव्हता, तर परिष्कार होता. तुमचं जीवन म्हणजे एका आत्म्याची ती तपश्चर्या जी अंधारातून जळत जळत अखेर प्रकाशात विलीन होते. आता शनी तुम्हाला त्या प्रकाशात नेणार आहे. ज्या आत्म्याने सत्य आणि संयम पाळला त्याला आता स्वर्गीय पुरस्कार मिळणार आहे. सन्मान, समाधान आणि अंतःशांती. या काळात ब्रह्मांडाकडून आलेले संकेत ऐका, कारण तुमचं नशीब आता नव्याने लिहिलं जातंय. ज्यांनी गमावलं त्यांनी आता मिळवणार, ज्यांनी सहन केलं त्यांनी आता फुलणार. ही कसोटी संपत आहे आणि आता सुरू होतोय दैवी चमत्कारांचा काळ.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.